कराडच्या पुष्कराज राहुल कुलकर्णी याचं चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत उत्तुंग यश. पुष्कराजचं विविध स्तरातून होतंय अभिनंदन. कराड येथील पुष्कराज राहुल कुलकर्णी यांनी प्रतितयश चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत उत्तुंग यश मिळवले आहे. कराडचे प्रतितयश चार्टर्ड अकाउंटंट पी एल कुलकर्णी यांचा तो नातू आहे, तर कर सल्लागार राहुल कुलकर्णी व शिल्पा कुलकर्णी यांचे ते पुत्र आहेत. पुष्कराज याचे शिक्षण कराडच्या कृष्णा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झाले असून कराडमध्येच त्याने आपले महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले आहे. पुष्कराजने अंतिम सी ए परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केली असून त्याला चार्टर्ड अकाउंटंट ही पदवी मिळाली आहे. पुष्कराजने बॅडमिंटनमध्येही जिल्हा, राज्य व विद्यापीठस्तरीय स्पर्धांमध्ये पदके मिळवली आहेत. राष्ट्रीय खेलो इंडिया स्पर्धेत सहभाग घेतला आहे. त्याच्या या यशाबद्दल विविध स्तरातून त्याचे अभिनंदन होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.